पुरस्कार मिळेल तो कोणी एकटीचा नसेल, तो संपूर्ण समूहाचा असेल. त्यावेळेला एवढे सगळे कॅमेरे आमच्याकडे बघायचे नाहीत. या मराठी चित्रपटसृष्टीची कुठलीही बातमी ही तिथपर्यंत पोहोचायचीच नाही, प्रेक्षकांपर्यंत नाही पण हिंदी चित्रपटसृष्टीपर्यंत पण पोहोचायची नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि रेड कार्पेटवर सुकन्याताईने एंट्री घेतली आहे. कशी आहे?
नमस्कार, खूप छान आहे. थोडीशी सर्दी झाली पण मजेत आहे.
हो, पण ठीक आहे, हरकत नाही. पण आज फार सुंदर दिसते. आज ग्रे रंगाची साडी नेसावी असं का वाटलं?
<laughs> असं काही नाही, का वाटलं असं नाही, पण सगळे जगामगा मला बघा येणार इकडे, त्याच्यात आपलं काहीतरी वेगळं पण दिसावं. आणि मला कॉटनच्या साड्या जास्त आवडतात, कॉटन हँडलूम किंवा अशा मला साड्या खूप आवडतात आणि म्हणून मी नेसले.
खूप मस्त. पण दोन हजार तेवीस हे वर्ष आपलं होतं आणि मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचा फेवरेट कोण मध्ये तुमच्या साही अभिनेत्रींना नॉमिनेशन दिले. सो ट्रॉफी आली की साही जणींकडे जाणार आहे.
<laughs> खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा की आम्ही सगळ्या नामांकनमध्ये आहोत आणि त्यामुळे जो पुरस्कार मिळेल तो कोणी एकटीचा नसेल, तो संपूर्ण समूहाचा असेल, मराठी चित्रपटाचा असेल, ज्या चित्रपटाने मराठी सृष्टीला, मला असं वाटतं चित्रपटसृष्टीला सुगीचे दिवस आणले.
अगदीच आहे. पण तुझ्या आयुष्यातलं पहिलं रेड कार्पेट कोणतं होतं की जिथे तू पहिल्यांदा एंट्री घेतलेलीस, आठवतंय?
एकापेक्षा एक नावाची मी फिल्म केली होती, ज्याच्यामध्ये सचिन पिळगावकर डिरेक्टर होते आणि लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक मामा यांच्याबरोबर काम केलं. तेव्हा आमच्या सुवर्ण महोत्सवी आमचं होतं त्यावेळेला झालेला सिनेमा, तेव्हा पहिल्यांदा मी रेड कार्पेटवरनं मी गेले आणि त्याच्यानंतर फिल्मफेअर पहिल्यांदा सुरू केलं होतं मराठीसाठी, तर तेव्हा मला वारसा लक्ष्मीच्यासाठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं होतं, तेव्हा मी गेले होते.
काय फरक वाटतो तुला? म्हणजे असं वाटतं काय?
फरक खूप वाटतो, कारण त्यावेळेला एवढे सगळे कॅमेरे आमच्याकडे बघायचे नाहीत किंवा त्याला एवढं ग्लॅमर नव्हतं खरं तर, जे आता तुम्ही सगळ्यांनी आणलंय त्याला ग्लॅमर. किंवा मराठी चित्रपटसृष्टीची कुठलीही बातमी ही तिथपर्यंत पोहोचायचीच नाही, प्रेक्षकांपर्यंत नाही पण हिंदी चित्रपटसृष्टीपर्यंत पण पोहोचायची नाही, जी तुमच्यामुळे आज जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचते.
अगदीच. पण प्रत्येक वेळेला रेड कार्पेटवर येताना थोडीशी धाकधूक असते, थोडं नर्वसनेस, एक्साइटमेंट असते.
एक्साइटमेंट असते पण नर्वस, धाकधूक असं काही नसतं, कारण मिळालं तर आनंद आहे, पण नामांकन झालं याच्यात सुद्धा आनंद आहे आणि ते कुणाबरोबर झालं याला पण जास्त महत्व आहे, किंवा कुठल्या संस्थेने नामांकन दिलं हे पण तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपलं नामांकन झालंय, अर्थात पुरस्कार मिळाला तर जास्त आनंद होतो, दुग्ध शर्करा योग म्हणू आपण त्याला, पण तरी सुद्धा नामांकन झालंय, लोकांनी आपल्याला कुठेतरी एक नोंद घेतली आपली, हे सुद्धा खूप आहे असं मला वाटतं.
अगदीच. पण आजचा दिवस तुमचा आहे, आजची रात्र एन्जॉय करा. Thank you so much आणि ऑल the very best. बाईपणच्या घरात सगळे अवॉर्ड येतील अशी अपेक्षा.
Yes, thank you so much.
Thank you so much.
तथास्तु.
Thank you.
<laughs> Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.